सावळी विहीर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संविधान वाचून सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शिर्डी, राजेंद्र दुणबळे. सव्वीस जानेवारी हा दिवस भारताचा सत्याहत्तरवा गणतंत्र दिन म्हणून साजरा करण्यात आला. हा दिवस देशभरात मोठ्या उत्साहात आणि गर्वाने साजरा करतात. हा दिवस भारताच्या संविधानाचा स्वीकार दर्शवतो, जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. देशाच्या स्वातंत्र्य आणि एकतेचे प्रतीक आहे. या दिनी देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. सावळी विहीर येथेही सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तिरंगा ध्वज हातात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो या घोषाने सावळी विहीर येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सरपंच उमेश जपे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल सावळी विहीर येथील ध्वजारोहण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सावळी विहीर ग्रामपंचायतीच्या सदस्या सौ आशाताई कोठारी यांच्या हस्ते करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल शाळेस सौ आशाताई कोठारी यांनी विद्यार्थ्यांसाठी झेरॉक्स प्रिंटर मशीन देऊन सामाजिक भावना जपली. जिल्हा परिषद मराठी शाळेत ध्वजारोहण मोठ्या उत्साहात पार पडले. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य सागर आरणे यांच्या हस्ते करण्यात आले. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना सरपंच उमेश जपे, सौ आशाताई कोठारी, सागर आरणे यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी उपसरपंच विकास जपे, अखिल भारतीय सरपंच महासंघ परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, माजी सरपंच सोपानराव पवार, ग्रामसेवक कारले भाऊसाहेब, तलाठी मोरे मॅडम, उद्योजक संजय भाऊ मातेरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर गोरडे, पत्रकार राजेंद्र दुणवळे, शांताराम जपे, कैलाश सदाफळ, पोपाटील सुरेश वाघमारे, गणेश आगलावे, गणेश कापसे, किरण आगलावे, संतोष गायकवाड, न्यू इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापक सौ डहाळेताई, सी आर, सौ गया भालेराव, वाघमारेताई, सर्व बचत गट महिला अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, सदस्य, महिला मंडळ, सामाजिक कार्यकर्ते सह सर्व ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी संविधानाचे वाचन करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो या घोषाने परिसर दणाणला.